मित्रांनो, तुम्हाला माहिती का की गणपती बाप्पा आपल्यामध्ये अकरा दिवस राहण्यासाठी काय येतात? तर त्याचं मुख्य कारण असं आहे की बाप्पा विघ्नहर्ता आहेत, आपली सगळी विघ्न दूर व्हावीत यासाठी बाप्पा आपल्यामध्ये येतात. मुळात बाप्पा आपल्याला फक्त देण्याचं काम करतात, सुख, समाधान, ऐश्वर, आनंद, यश. पण आपण काय करतो? रस्त्यानं एखादा भुकेला व्यक्ती जात असतो तर आपण त्याला दोन वेळचं जेवण सुद्धा देऊ शकत नाही. एखाद्या तहानलेल्या व्यक्तीला आपण पाणी सुद्धा पाजू शकत नाही. मग मला सांगा, आपण कसा आनंद देणार व कसे आनंदित राहणार? मुळात देण्याची वेळ आली तर माझ्या विंदांनी सांगितलं की देणाऱ्यांना देत जावं, घेणाऱ्यांना घेत जावं, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत. हिरव्या पिवळ्या माळ्यावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी, वेड्या पिस्या ढगांकडून वेडे पिसे आकार घ्यावेत आणि रक्तामधल्या प्रश्नांसाठी पृथ्वीकडून होकार घ्यावेत, उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेले आयाळ घ्यावे आणि भरलेल्या भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत. मला वाटते वृत्ती आपल्याला जोपासता येईल का, यावरती आपण विचार करायला हवा. मला गणपती बाप्पा मोरया.